नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. धर्मदाय आयुक्तालय भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्यासाठी जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की जे काही IMP प्रश्न आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि तुम्ही जर दर्जेदार सराव शोधत असाल, म्हणजे टेस्ट सिरीज जर शोधत असाल तर नक्कीच या भरतीसाठी तुम्हाला ही टेस्ट सिरीज उपयोगी ठरू शकते. यामध्ये आपण तुमची परीक्षा TCS company घेणार आहे, त्यामुळेच TCS पॅटर्नवर आधारित 21 पेपरचा सराव इथे करतोय. पेपर जे आहेत तुमचे ते ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, म्हणूनच प्रॅक्टिससुद्धा आपली ऑनलाईन पद्धतीने करायला हवी, म्हणजे जेणेकरून प्रश्नांचा सराव आपला होऊ शकतो. तर इथे TCSने विचारलेल्या प्रश्नाचा देखील यामध्ये समावेश असणार आहे. एकूण 21 सराव पेपर आहेत. सर्वच्या सर्व पेपर हे ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येतील, म्हणून तुम्हाला जर रिझल्ट मिळवायचा असेल तर नक्कीच परीक्षेचा सराव असणं गरजेचं असतो आणि सरावासाठी ही टेस्ट सिरीज उपयोगी पडू शकते. टेस्ट सिरीज जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. 7350037272 या नंबरवर कॉल केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती देण्यात येईल. आता जाऊया आपण आपल्या आजच्या प्रश्नांकडे. पहा विद्यार्थी मित्रांनो, पहिलाच प्रश्न आपला आहे, संविधानातील हक्कांचे किंवा हक्कांचे हृदय आणि आत्मा असे कोणत्या कलमात म्हटले आहे? जे काही आपलं संविधान आहे त्या संविधानाच्या कोणत्या कलमाला संविधानाचा हृदय आणि आत्मा असं म्हटलेलं आहे? तर ते कलम आहे 32. आणि हे कोणी म्हटलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा हृदय आणि आत्मा असं या कलम 32ला म्हटलेलं आहे. त्याचं कारण असं की मूलभूत हक्कामध्ये हे जे 32वं कलम आहे ते आपलं मूलभूत हक्कांचं संरक्षण करत असतं. जर तुमचे मूलभूत हक्क हिरावून घेतले गेले तर 32 अंतर्गत तुम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागू शकता आणि याच्या अंतर्गत ज्या काही रिट्स येतात त्यांचा वापर करून न्यायालय तुम्हाला या ठिकाणी न्याय मिळवून देतं. म्हणूनच तुमच्या मूलभूत हक्कांचं संरक्षण करण्याची जबाबदारी न्यायालयावर आहे आणि तुम्हाला जर त्या अधिकाराचं उल्लंघन होत आहे असं वाटत असेल तर नक्कीच तुम्ही या 32 अंतर्गत सरळ सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेऊ शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे कोणतीही परीक्षा असो संविधान हा टॉपिक महत्त्वाचा असतो. त्यामधले काही टॉपिक्स आहेत जे की राज्यशास्त्रामध्ये सुद्धा येतात. मग राष्ट्रपती असो, निवडणूक असो, कारण की आता आपली स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे तर त्यावर आधारित प्रश्न विचारले जाऊ शकतात. स्थानिक स्वराज्य संस्था झाल्या, निवडणूक झालं, राष्ट्रपती, न्यायालय, मूलभूत हक्क, कर्तव्य आणि मार्गदर्शक तत्वे हे काही असे महत्त्वाचे चॅप्टर्स आहेत ज्यावर हमखास प्रश्न येतो म्हणजे येतो आणि 2 प्रश्न जर आले तर तुमचे 4 गुण फिक्स होऊ शकतात. आता पहा, खाली जर आपण आलो, दुसरा प्रश्न बघतोय तो म्हणजे खालीलपैकी कोणता हक्क मूलभूत हक्कात समाविष्ट नाही? म्हणजे एकूण मूलभूत हक्क जे आहेत इथे पहा, अगोदर योग्य उत्तर पाहूया. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. हा जो आहे तो हक्कामध्ये समाविष्ट नाही आहे. शिक्षणाचा हक्क आपल्याला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क आपल्याला आहे, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क देखील आपल्याला आहे, मात्र संपत्तीचा हक्क हा आता मूलभूत हक्क राहिलेला नाही. सुरुवातीला 7 मूलभूत हक्क होते, मात्र आता 6 मूलभूत हक्क आहे. तर हा हक्क कोणत्या घटनादुरुस्तीने वगळण्यात आला? 44व्या घटनादुरुस्तीने संपत्तीचा जो काही हक्क होता तो मूलभूत हक्कांमधून वगळून सर्वसाधारण हक्कांमध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणूनच कोणती घटनादुरुस्ती होती? 44वी घटनादुरुस्ती. कोणता हक्क वगळण्यात आला? संपत्तीचा हक्क. अगोदर किती होते? 7. सध्या किती आहेत? 6. तर आपल्याला सध्या मूलभूत हक्क आहेत 6. अगोदर संपत्तीचा हक्क हा मूलभूत हक्क होता, पण आता तो राहिलेला नाही. 44वी घटना दुरुस्ती करून हा हक्क मूलभूत हक्कांमधून वगळण्यात आलेला आहे. म्हणून योग्य उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 2. नंतर पहा पुढील प्रश्न जर आपण पाहिला तर भारताचे राष्ट्रपती किती वर्षासाठी निवडले जातात? सिंपल प्रश्न आहे, असं नाही काही जणांना हा सोपा वाटू शकतो, काही जणांना कठीण सुद्धा वाटू शकतो. पेपर जो आहे तुमचा इझी टू मॉडरेट आणि हार्ड लेवलचा असतो, त्यामध्ये काही सोपे प्रश्न असतात तर काही कठीण प्रश्न देखील असतात. म्हणून जवळपास सर्वच प्रश्नांचा सराव तुम्ही केला पाहिजे. आता इथे राष्ट्रपतीचं जर आपण पाहिलं वर्षापर्यंत निवडले जातात तर ते 5 वर्षापर्यंत निवडले जातात. काही देशाचे जे राष्ट्रपती असतात ते 4 वर्षासाठी सुद्धा निवडले जाऊ शकतात. आपले जे राष्ट्रपती आहेत ते 5 वर्षासाठी निवडले जातात. नंतर पहा पुढील प्रश्न जर आपण पाहिला राष्ट्रपती संदर्भातच तर राष्ट्रपतींचा महाभियोग कोण लावू शकतं? तर संसद या ठिकाणी राष्ट्रपतींवर महाभियोग लावू शकतं. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5 आहे, भारतातील निवडणूक आयोग कोणत्या कलमानुसार स्थापन केलेला आहे? व्हेरी IMP प्रश्न आहे. जवळपास सर्वच परीक्षांना यामध्ये प्रश्न विचारला जातो आणि आता निवडणूक आहे म्हणून हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. तर 324 अंतर्गत निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे आणि निवडणूक आयोग जो आहे तो भारतातील निवडणुका घेतो. कोणत्या निवडणुका घेतो? एक संसदेच्या सुद्धा घेतो आणि जे काही राज्य विधिमंडळ असतात त्यांच्या सुद्धा घेतो. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका केंद्रीय निवडणूक आयोग घेत नसून राज्य निवडणूक आयोग घेतो. म्हणजे पहा दोन निवडणूक आयोग आहेत, एक आहे केंद्रीय निवडणूक आयोग ज्याला आपण सेंट्रल इलेक्शन कमिशन असं म्हणतो आणि दुसरं आहे स्टेट इलेक्शन कमिशन. म्हणजे एक आहे राज्य निवडणूक आयोग आणि एक आहे केंद्रीय निवडणूक आयोग. तर केंद्रीय निवडणूक आयोग जो आहे तो तुमच्या संसदेच्या म्हणजे लोकसभेच्या निवडणुका ज्या होतात त्या आयोजित करत असतो आणि ज्या काही आमदाराच्या निवडणुका असतात आपल्या विधिमंडळाच्या त्यासुद्धा आयोजित करत असतो. मात्र सध्याची महाराष्ट्रात निवडणूक होणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची, तर त्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगामार्फत घेतल्या जातात. म्हणून लक्षात ठेवा, जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कोणामार्फत घेतल्या जातात असं विचारलं तर राज्य निवडणूक आयोगामार्फत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्या जातात. नंतर पहा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, लोकसभा निवडणुकीत मतदान करण्यासाठी किमान वय किती पाहिजे? तर मतदान करण्यासाठी कमीत कमी वय पाहिजे 18. सुरुवातीला 18 होतं का? तर नाही, सुरुवातीला हे वय होतं 21. 61वी घटना दुरुस्ती करण्यात आली 1989 साली आणि 21 वरून हे वय वर्ष 18 करण्यात आलं. सुरुवातीला किती होतं? 21. कितवी घटना दुरुस्ती झाली? 61वी घटना दुरुस्ती कधी झाली? 1989 मध्ये. आणि वय किती करण्यात आलं? तर 18 वर्ष करण्यात आलं. म्हणून सध्या जर तुम्हाला विचारलं की लोकसभा निवडणुकीत मतदान करण्यासाठी वय किती पाहिजे तर 18 वर्ष मतदान करण्यासाठी वय पाहिजे. आणखी काही वर्ष महत्त्वाचे असतात, जसं की मतदान करण्यासाठी 18 वय पाहिजे. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या किंवा ग्रामपंचायतच्या ज्या निवडणुका असतात त्या जर तुम्हाला लढवायच्या असतील तर तुमचं 21 वय असावं. त्यानंतर लोकसभा किंवा जे आपलं विधिमंडळ असतं, विधानसभा ज्याला आपण असं म्हणतो, म्हणजे आमदार आणि खासदार जिथे उभे राहतात आणि निवडून येतात, तिथे जर तुम्हाला निवडणूक लढवायची असेल तर तुमचं वय हे 25 असावं. त्यानंतर राज्यसभेवर किंवा इतर ठिकाणी जर तुम्हाला निवडणूक लढवायची असेल म्हणजे विधान परिषदेवर, तर तुमचं वय 30 वर्ष असावं. आणि जर तुम्हाला राज्यपाल किंवा राष्ट्रपतीची निवडणूक लढवायची असेल तर तुमचं वय पाहिजे 35. तर तुम्ही हे सर्वच्या सर्व वय लक्षात ठेवा, म्हणजे कधीही तुमच्याकडून मिस्टेक होणार नाही. मतदानासाठी 18, स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी 21, लोकसभा आणि विधानसभेसाठी 25, विधान परिषद आणि राज्यसभेसाठी 30 आणि राष्ट्रपती राज्यपाल यांच्यासाठी 35. तर अशा एकंदरीत हे वय जर तुम्ही सिक्वेन्स वाईज लक्षात ठेवले तर नक्कीच तुमचा प्रश्न हा जाणार नाही. त्यानंतर पहा पुढील प्रश्न आपण पाहूया. पुढील प्रश्न आहे, 73वी घटना दुरुस्ती कोणत्या संस्थेशी संबंधित आहे? तर ती पंचायत राज या संस्थेशी संबंधित आहे. 73वी घटना दुरुस्ती ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेशी संबंधित आहे, तर 74वी घटना दुरुस्ती ही शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेशी संबंधित आहे. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कोण येतं? ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद असे जे आहेत हे आपल्याला ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दिसतात, ज्याला आपण पंचायत राज असं म्हणत असतो. नंतर पहा कधी झाली ही, तर 73वी घटना दुरुस्ती झालेली आहे 1992मध्ये आणि त्याला वैधानिक दर्जा देण्यात आलेला दिसतो. नंतर पहा पुढे आहे महापालिका. आता हे आलं शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत. म्युनिसिपल कॉर्पोरेशन जसं की नगर परिषद, महानगरपालिका ह्या ज्या आहेत त्या कोणत्या घटना दुरुस्तीने घटनात्मक मान्यता मिळाली, तर ही आहे 74वी घटना दुरुस्ती. जर तुम्हाला शहरी स्थानिक स्वराज्य संस्था विचारला तर 74वी घटना दुरुस्ती आणि ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था विचारली तर 73वी घटना दुरुस्ती. दोन्ही घटना दुरुस्त्या महत्त्वपूर्ण आहेत, कारण की आता सध्या इलेक्शन आहे. नंतर पहा इथे उत्तर आहे, स्पष्टीकरण सुद्धा आहे, कधी झाली ते तुम्ही पाहू शकता. नववा प्रश्न आहे आपला, भारताचे सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? तर ते आहे दिल्लीला. सिंपल प्रश्न आहे. नंतर भारताचे मुख्य न्यायमूर्ती यांची नियुक्ती कोण करते? यांची नियुक्ती कोण करते? इथे पहा आपण थोडंसं तुम्हाला स्पष्ट दिसेल. यांची नियुक्ती कोण करत असते? Chief Justice of India, CJI त्यांना आपण असं म्हणत असतो. तर यांची नियुक्ती राष्ट्रपतीमार्फत केल्या जाते. पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास जे काही महत्त्वपूर्ण 10 प्रश्न होते ते घेतलेले आहेत. प्रश्न तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणखी जर तुम्हाला एक्सप्लेनेशन हवं असेल तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.